प्रस्तावित टायगर रिझर्व्ह संबंधी सर्वोच्च न्यायालयाच्या सीईसी समितीने सी तयार केलेला अहवाल एडव्होकेट जनरला अभ्यासासाठी पाठवण्यात आल्याची माहिती मंत्री सुभाष फळदेसाई यांनी दिली अहवालातील सर्व मुद्द्यांचा सखोल अभ्यास करून त्यानुसार सरकारला पुढील कार्यवाहीविषयी सल्ला देण्याचे काम एडव्होकेट जनरलांकडे सोपवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं so, ना रिपोर्ट द कॉन्टेंट ऑफ रिपोर्ट आयट आन्सर so i will discuss this with the chief minister also what is to be done if at all if the report they have recommended because when they left um, they said 100% your questions or your areas are genuine they cannot be shifted but if they have recommended for wildlife sanctuary then it is very bad but i will not give up आता पहिले म्हणजे असे झाले जर जाय जर म्हणजे जर घरां शिफ्ट जातात आणि ती कोर एरिया झाली जर जाय जायत जर मागी करुन आमक भर ऑप्शन म्हणजे वी विल नॉट अलाव ट वी वील नॉट अलाव एनीबडी टू शिफ्ट फ्रॉम दॅट विलेज इट इज एट हंड्रेड इयर्स सेटलमेंट अँड वी हॅव नेवर सीन अ टायगर आणि असे जाते जर जाय आय विल बी विथ दी पीपल नॉट ओन्ली विथ द पीपल आय सी टू दॅट आय विल सी टू दॅट आय एम विथ दॅम कळणी खंचं प्रेशर लावता किती करता आय एम नॉट बॉदर्ड कळं पीपल हॅव इलेक्टेड मी आय हॅव टू सेफ गार्ड देअर इंटरेस्ट बट ॲट द सेम टाईम वी वील सी टू दॅट द फॉरेस्ट कंजरवेशन व्हाईल्ड लाईफ कंजरवेशन द वे इट वॉज गोईंग ऑन वी विल कंटिन्यू विथ दॅट सो फार वी हॅव नेवर सपोर्टेड एनी पर्सन हू इज डुईंग म्हणजे अगेन्स्ट दी नेचर अगेन्स्ट दी कन्जर्वेशन पोचिंग हा हे तो माझ्या लाईफ लाईफात भर हा एक सिंगल कोणाचे रिकमेंड म्हणजे फाटल्यानं बॅकअप बॅक केले ना आय आय हॅव बीन ऑलवेज वीथ दी फॉरेस्ट ऑफिसर्स जर कोणी झाडं मारत जर कोणी जनावरांता जर आय हॅव ऑलवेज सपोर्टेड दी पोलीस ऑफिसर्स इफ यू इंटरोगेट डेम यू वील कम टू नो बट फॉर अनसीन टायगर we will not shift